Geo Marathi, ते धडक बेधडक.
नमस्कार, मी सुषमा जोशी आणि आपण पाहताय Geo Marathi न्यूज आटपाडी. सांगली जिल्ह्यातील लोकांच्या घराघरात पोहोचलेल्या आणि लोकांच्या मनामनात घर निर्माण करणाऱ्या दे धडक आणि बेधडक Geo Marathi न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आटपाडी तालुक्यातील स्थानिक बातम्या पाहण्यासाठी Geo Marathi Atpadi या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती देखील क्लिक करा. प्रवेश सुरू, प्रवेश सुरू, प्रवेश सुरू. आरोग्य सेवेच्या क्षेत्रात करिअर करू इच्छिणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी विट्यातील Adarsh college of B S C nursing येथे मान्यताप्राप्त बी एस सी नर्सिंग अभ्यासक्रमासाठी प्रवेश सुरू करण्यात आलेत. अद्ययावत लॅब्स, क्लिनिकल सरावासाठी शंभर बेडचे सुसज्ज आणि अद्ययावत हॉस्पिटल, अनुभवी आणि सेवाभावी प्राध्यापक वर्ग, डिजिटल लायब्ररी आणि सुसज्ज वाचनालय, मुलामुलींसाठी स्वतंत्र वसतिगृह, सुरक्षित व प्रशस्त कॉलेज कॅम्पस. तुमचे सेवाभावी स्वप्न साकार करण्यासाठी विट्यातील आदर्श नर्सिंग कॉलेज येथे आपला प्रवेश आजच निश्चित करा. पत्ता भवानीनगर, कुंडल रोड, विटा. संपर्क आपल्या स्क्रीनवर. तासगावात सांगली रस्त्यावर डंपर खाली चिरडून एकाचा जागीच मृत्यू झालाय. हॉटेल सई तुळजासमोर झालेल्या अपघातात दुचाकीस्वार जागीच ठार झालाय. तर या अपघातात दुचाकीस्वाराची पत्नी देखील गंभीर जखमी झाल्याचे सांगण्यात येत आहे. या भीषण अपघातात खरसुंडी येथील बालेखान तांबोळी यांचा मृत्यू झालाय. तासगाव शहरापासून सांगली रस्त्यावर काही अंतरावर असणाऱ्या हॉटेल सई तुळजासमोर डंपर आणि दुचाकीचा भीषण अपघात झाला असून या अपघातात डंपरखाली चिरडून दुचाकीवरील बालेखान तांबोळी राहणार खरसुंडी हे जागीच ठार झाले आहेत. या अपघातात त्यांच्या समवेत असणारी महिला देखील जखमी झाली आहे. याबाबत घटनास्थळावरून मिळालेली माहिती अशी की आज मंगळवार बारा ऑगस्ट रोजी सकाळी साडे अकराच्या सुमारास कवठे एकंदकडून तासगावकडे एक डंपर क्रमांक एम एच दहा डी टी एकावन्न तेहतीस तासगावकडे निघाला होता. यावेळी खरसुंडी येथील बालेखान गुलाब तांबोळी वय सत्तर वर्षे हे आपली पत्नी परवीन तांबोळी यांच्यासोबत तासगाववरून सांगली येथे मुलीकडे निघाले होते. यावेळी तासगावहून सांगलीकडे जात असताना सई तुळजा हॉटेलसमोर आल्यानंतर दुचाकी क्रमांक एम एच दहा सीई शून्य आठ एकाहत्तर यांची आणि सदर डंपरची भीषण धडक झाली.
या धडकेनंतर सदर दुचाकी डंपरच्या पाठीमागील चाकाखाली सापडून दुचाकी चालक बालेखान तांबोळी हे जागीच ठार झाले आहेत. मृत बालेखान तांबोळी हे आटपाडी तालुक्यातील खरसुंडी येथील असल्याचे सांगण्यात येत आहे. या अपघाताची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन पंचनामा सुरू केला आहे. तर या अपघातानंतर जखमी असणाऱ्या परवीन तांबोळी यांना तातडीने रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. यानंतर मृत तांबोळी यांचा मृतदेह शवविच्छेदनासाठी ग्रामीण रुग्णालयात पाठवण्यात आला आहे.
Geo Marathi, ते धडक ते धडक.